श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे समोर आपले आहे पिक्वेंट झिरो एकोणपन्नास बत्तीस. ह्या खताला आपण बरेच शेतकरी बंधू ओळखत असताल. खास करून जे भाजीपाला करतात किंवा फळबाग ज्यांच्याकडे आहेत ते शेतकरी बंधू याला खास करून ओळखते असतील. हे आपल्या एरियामध्ये सध्या आलेलं आहे. हे खास करून फवारणीमध्ये वापरलं जाणारं एक खत आहे वॉटर सोल्युबल. हे आयसीएल कंपनीचं आहे. आयसीएल कंपनीला बरेच शेतकरी बंधू ओळखतात. एकदम जबरदस्त कंपनी आहे. आयसीएलचा एकापेक्षा एक एकापेक्षा एक ग्रेड आहेत की हटके आहेत एकदम. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो झिरो एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेड पिक्वेंट नावाने आयसीएलची ओळखली जाते. हे खास करून ज्या वेळेस आपल्या पिकामध्ये फुलगळ जास्त प्रमाणात होत असेल किंवा फळ पोसले जात नसेल, अशा वेळेस जर आपण पिक्वेंट झिरो एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेड जर आपण फवारणीद्वारे एक किंवा दोन वेळेस जर घेतली तर निश्चित आपल्याला फुलगळ थांबेल तर थांबेल, त्याचबरोबर फळाची साईज, फळाची क्वालिटी एकदम जबरदस्त होईल. हे आपण कपाशीवर सुद्धा वापरू शकता, सर्व प्रकारच्या भाजीपाला वर्गीय पिका वापरू शकता, त्याचबरोबर फळबाग वर्गीय पिकावरही याचा वापर करू शकता. हे आपण एक लिटर पाण्यामध्ये चार ते पाच ग्राम याप्रमाणे आपल्याला याची फवारणी करायची आहे. अतिशय जबरदस्त ग्रेड आहे. आयसीएल मध्ये रिझल्ट बाबतीत आयसीएल ला चॅलेंज नाही. याच्यामध्ये फॉस्फरस एकोणपन्नास टक्के आणि पोटॅशियम बत्तीस टक्के, त्याचबरोबर काही मायक्रोन्युट्रंट या कंपनीने याच्यामध्ये ऍड केले, त्याचबरोबर स्टिकर पण याच्यामध्ये आहे. याच्यासोबत तुम्हाला मायक्रोन्युट्रंट असल्यामुळं तुम्हाला जी आपल्या पिकाला मायक्रोन्युट्रंटची कमतरता आहे ती तर भरून निघलत निघल, त्याचबरोबर त्याच्यासोबत स्टिकर वगैरे वापरायची गरज नाही. अतिशय जबरदस्त ग्रेड आहे. हे कापसावर वापरू शकता, फळबागवर वापरू शकता, भाजीपाला वापरू शकता. जबरदस्त ग्रेड आहे. आपल्या पिकाला जर कॅल्शियमची कमतरता जर असेल आणि कॅल्शियममुळे जर काही आपल्या पिकाचं नुकसान होत असेल तर ही जर ग्रेड वापरली आपण स्प्रेमध्ये तर पिकाला लागणारे कॅल्शियम सुद्धा हे उपलब्ध करून द्यायला फार असरदार खताची ग्रेड आहे. शेतकरी मित्रांनो, आयसीएल ला रिझल्ट बाबतीत चॅलेंज नाही. सध्या मार्केटमध्ये आयसीएल चे वॉटर सोल्युबल खत एकदम जबरदस्त आहे. ही कंपनी आयसीएल बाहेरचे आहे हे सगळे ओळखतात. आयसीएल ला रिझल्ट बाबतीत चॅलेंज आहे. जबरदस्त ग्रेड आहे. एक से बरकडे एक ग्रेड आहे. ही आहे पिक्वेंट नावानी झिरो एकोणपन्नास बत्तीस. याच्या पुढची ग्रेड आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला लागत असेल तर हे आमच्याकडे अवेलेबल आहे. नक्कीच तुम्ही कॉल करू शकता. ऑनलाईन डिलिव्हरी स्वीकारली जाईल. डिलिव्हरी चार्जेस आपल्याकडे लागतील एवढं लक्षात असू द्या. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरला कधीही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान आमच्याकडे नक्कीच शेतकरी मित्रांनो होईल, कारण आमच्याकडं सर्व प्रकारचे ब्रँडेड कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर रासायनिक खतं, बी बियाणे अवेलेबल असतात, फक्त व्हेजिटेबल नाही. बाकी तुम्ही मागा, तुम्हाला ब्रँडमध्ये सगळं उपलब्ध होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, एक वेळेस नक्कीच भेट द्या धनलक्ष्मी कृषी केंद्राला, आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.